नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेरोजगार, छपरी, गुलाम असणाऱ्या वाल्मिक कराडाची संपत्ती नक्की किती आहे हे बघणार आहे. एक घरगडी केवढी संपत्ती गोळा करू शकतो हे बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तर ऐका, बीडमध्ये पन्नास एकर जमीन, परळीमध्ये अठ्ठ्याऐंशी एकर जमीन, माजलगावमध्ये सत्तर एकर जमीन, वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावे सोलापूरमध्ये पस्तीस एकर जमीन, बार्शीमध्ये पंचेचाळीस एकर जमीन, सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन, सोनपेठमध्ये वीस एकर जमिनीवर स्टोन क्रशर कारखाना, वाकडमध्ये दोन चार बी एच के फ्लॅट किंमत आठ कोटी, पुण्यात पाच फ्लॅट किंमत पंचाहत्तर कोटी, फर्ग्युसन कॉलेज रोडवरील आलिशान इमारतीमध्ये सहा ऑफिस किंमत चाळीस कोटी, पुण्यात सात दुकाने किंमत तीस कोटी, दोन कारखान्यामध्ये सहसंचालक अंदाजे किंमत एकशे पन्नास कोटी, गाड्यांमध्ये फॉर्च्युनर पन्नास लाखाची, बीएमडब्ल्यू सिरीज पाच नव्वद लाखाची, मर्सिडीज बेंझ एक लाख एक कोटीची, दहा कोटींची खंडणी गोळा केली. त्याचबरोबर ड्रायव्हर आणि सहकाऱ्यांच्या नावे सुद्धा संपत्ती करून ठेवली आहे, त्याची माहिती उपलब्ध नाही. तर मित्रांनो, तब्बल चार हजार कोटींचा मालक आहे हा वाल्मिक कराड. बेरोजगार असणारा, नेत्यांच्या मागे फिरणारा गुलाम छपरी माणूस एवढी संपत्ती कशी काय जमवू शकतो? आणि याचं उत्तर तुम्हाला माहीत आहे. धनंजय मुंडे याचा चड्डी दोस्त आहेत हा वाल्मिक कराड. दोघे एका थाळीत जेवायचे, झोपायचे, काम करायचे, फिरायचे. मित्रांनो, धनंजय मुंडे जे सांगेल ते हा वाल्मिक कराड करायचा. कित्येक गरिबांच्या जमिनी लुटल्या, खंडणी घेतल्या, कित्येक लोकांचे खून याने केले, अवैध व्यवसाय केले आणि त्यातून ही साम्राज्य उभं केलं. आता सरकार नक्की यावर काय कारवाई करतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं काय करायला हवं? तर मित्रांनो धन्यवाद. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.